ओम काळेश्वरी. नमस्कार सर्वांना. आज आपल्या घरी बघा कोण आलेला आहे. हॉटेल महालक्ष्मीचे सर्वे सर्वा आणि रील स्टार, युट्यूबर आणि एक खूप चांगली व्यक्ती सुद्धा मी म्हणेन काजलताईला. आज काजलताई लोखंडे आपल्याकडे भेटण्यासाठी आलेली आहे आपल्या काळूबाई दरबारामध्ये आणि सोबतच आपल्या रील स्टार सोनाली ताई सुद्धा भेटण्यासाठी आलेले आहे. इतकं छान वाटलं भेटून, इतक्या सुंदर गप्पा झाल्या आणि असं वाटतही नाहीये की आज आम्ही पहिल्यांदा भेटलोय. खरं म्हणजे खूप दिवसांपासून आम्ही एकमेकांना सोशल मीडियाच्या द्वारे ओळखी झाल्या होत्या आणि बोलत होतो. आणि खूप वेळा सोनालीताई आणि काजलताई दोघीही मला म्हणल्या होत्या की ताई एकदा यायचंय भेटायला, एकदा यायचंय भेटायला. आणि आज तो दिवस खूप दिवसांनी उजाडला. खरं म्हणजे काजलताईचं बिझी शेड्यूल होतं, तिचं एका ठिकाणी प्रमोशन होतं. सोनाली ताईला आज एका ठिकाणी कार्यक्रमाला जायचंय, पण वेळेत वेळ काढून त्या आज आल्या, मला भेटल्या आणि एक माणूस म्हणून खूप छान वाटलं मला. म्हणजे आमचं पहिल्यांदा आम्ही भेटलो, ते हग करणं, ते हसणं, ते म्हणजे खूप खूप सुंदर वाटलं. काजलताई तुला
लय चेष्टा केली तुम्ही माझी. लय फिरवलं, गोल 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 फिरवले. बघा मित्रांनो, असं असतं का? अशी कुठं मैत्रीण किंवा बहीण असते का? आणि ह्यांना भेटून मला खरंच खूप छान वाटलं. आणि ताईंचा स्वभाव तर ऑलरेडीच खूप छान आहे. आणि आता जे तुम्ही काय लढताय करताय ना, असंच लढत राहा. माझा सपोर्ट तुम्हाला कायम असेल.
नक्की. एक माणूस म्हणून आल्या जन्मामध्ये आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्यामुळे मी ट्रान्स समुदायच नाही तर अनेक लोकांच्या प्रश्नांवरती भांडत आलेले आहे, अनेक लोकांना न्याय मिळण्यासाठी काम करत आलेले आहे. त्याचबरोबर मला अध्यात्माची खूप आवड आहे, त्यामुळे आणि जगदंबेची कृपा आहे की ती माझ्या घरात आज आहे, तिची छत्रछाया माझ्यावर आहे, म्हणून अध्यात्मामध्ये पण मला रुची आहे. त्याचबरोबर देवाची गाणी लिहिणे, देवाची गाणी म्हणणे, सोशल वर्क अशा अनेक गोष्टी मी करते. तुम्ही कदाचित बघितले असेल, नसेल बघितले, मला माहिती नाही. पण काजलताईंनी पण मला खूप वेळा मदत केली, खूप वेळा तिने माझे व्हिडिओ कोलॅबरेट केलेले आहेत. इतकी मोठी आयडिया असून ती कधीच मला तिने कोणती गोष्ट म्हटली नाही, अवॉइड नाही केलं. सांगण्याचं तात्पर्य, तिने लगेच कोलॅबरेशन केलं. आणि सोनलताई सुद्धा खूप वेळा आपले व्हिडिओ कोलॅबरेट केलेले आहेत. खूप छान वाटलं दोघींनाही. सोनलताई, तुला कसं वाटलं सांग.
मला तर खरंच मला म्हणजे विश्वासच बसत नाहीये ताईला भेटून की ताईंचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि फर्स्ट भेट अशी तर बिलकुलच वाटत नाहीये मला. खरंच ताई, एकदम मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
हो. आणि दोघींच्याही साठी माझ्याकडून खूप खूप शुभाशीर्वाद, खूप खूप मंगल कामना करते दोघींसाठी आणि दोघींच्या परिवारांसाठी आणि तुम्हा बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा खूप खूप मंगल कामना. सगळे सुखाचे राहा, यशवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, चांगलं निरोगी आरोग्य तुम्हाला लागू दे आणि तुमच्या हातून चांगली कार्य घडू दे आणि ह्या आपल्या भेटी अशाच नेहमी घडाव्यात असं वाटतं.
आणि सगळ्यांना मला एक सांगावं वाटतं की ह्या म्हणजे किन्नर वगैरे असं म्हणजे त्या ट्रान्सजेंडर आहेत असं आम्हाला कधीच वाटलं नाही.
कधीच नाही,
एक आम्ही बहीण म्हणून, एक आई म्हणून आम्ही यांना खूप मानतो आणि तुम्ही पण आमच्यासारखंच ह्यांना पण सपोर्ट करावा आणि ह्यांना पण मदत करावी. ज्यांनी ह्यांचे व्हिडिओ यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला बघितले नसतील तर ताईंची आयडी मी सगळ्यांना खाली पिन करते, तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा. ताईंचे व्हिडिओ खूप छान असतात आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. जसं मला केलं तसं ह्यांना पण सपोर्ट करा. धन्यवाद.
आता कसं आहे काजल आणि सोनाली आणि तुम्हा सर्वांना सांगते, आता जरा काळ बदललाय. अगोदरचा काळ जरा जरा वेगळा होता. आता सोशल मीडियाचं जग आलेलं आहे आणि अगोदर ज्या ट्रान्स समुदायाच्या बाबतीत खोट्या गोष्टी पसरल्या, अफवा पसरवल्या गेल्या होत्या किंवा ज्या खोट्या गोष्टी होत्या, तसं काही नाहीये. म्हणजे कानाचं आणि डोळ्याचं चार बोटाचं अंतर असतं. जेव्हा तुम्ही समक्ष भेटताय तेव्हा तुम्हाला कळतं, अरे हे एकदम नॉर्मल लोक आहेत आणि आपल्यासारख्याच या बाया आहेत. तर हे असं आहे. आता काळ बदलत चाललाय हळूहळू. सोसायटीमधला ऍक्सेप्टन्स, लोकांचं जवळ येणं आणि त्यामुळेच तुम्हाला कळतं की आपण सगळे नॉर्मल आहोत एक माणूस म्हणून. आणि मी ही सर्वांना विनंती करेल की आपण आल्या जन्मामध्ये एक चांगलं माणूस म्हणून वागावं आणि चांगलं माणूस म्हणून आपलं जीवन सार्थकी लावावं. बाकी आजची मीटिंग खूप छान झाली. सर्वांनी व्हिडिओला शेअर करा. माझ्या आयडीला पण युट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि काजल ताई तर तुम्ही करता, काजल ताईचे तुम्ही फॅन आणि सोनालीचे तुम्ही फॅन आहातच. आणि मी गायन पण करते, देवाची गाणी स्वतः लिहिते पण. आपल्या आयडीवर गेल्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आणि मला आशा आहे की तुम्ही भरभरून प्रेम माझ्यावरही करताल आणि ह्या दोघींवरही आणि माझ्यावरही तुमचं प्रेम राहू द्या. चला, नमस्कार.
इथून पुढे कामासाठी तुमच्या प्रत्येक तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खरंच खूप भारी
शुभेच्छा हा.
धन्यवाद, धन्यवाद.
वाटलं मला. आणि माझं हे तर जीव आहे आणि जान आहे, त्यामुळे ना मला खरंच लय भारी वाटलं. दुसरीच वेळ आहे माझी पुण्याला येऊन ह्यांना आणि सोनीला भेटायची. सोनी माझं काळीज आहे. कोणी जरी माझ्याबद्दल काही जरी बोललं ना, सोनी कधीच ऐकून घेणार नाही आणि तिच्याबद्दल माझ्यापाशी कोणी काय बोललं तर मी कधीच ऐकून घेणार नाही. तसं आता ताई तिसऱ्या झाल्या आणि असंच सपोर्ट करा तुम्ही सर्वांना. धन्यवाद.